नांद्रे येथे ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस स्वाभिमानी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज 10 मे वंचित बहुजन आघाडीचे नेते, स्वाभिमानी नेतृत्व, भीमसूर्याचा महाप्रकाश, वंचितांचे कैवारी, सत्तेसाठी कुणाकडे न झुकणारे स्वाभिमानी नेतृत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस नांद्रे येथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते माननीय किशोर आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी दिनानिमित्त अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना वॉटर बॅग आणि टिफिन यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते विजय माने, श्रावण ढाले, संदीप तोडकर, वर्षाताई सद्गुणे, दीपक सादरे हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आयुष्यमती रमाताई मोहनराव साबळे SANGLI आणि गजानन मानवर यांचे विशेष सहकार्य लाभले. Bureau report, SBN Marathi, Nandre.